नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपल्याला शेवग्याला आता एक फवारणी करायची आहे. संपूर्ण प्लॉट sct Vaidik चालू आहे, बघू शकता तुम्ही सर्व. तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे आपले. खूप जबरदस्त असा प्लॉट बसलेला आहे. बघू शकता याला किती ब्रँचेस आलेले, एकच झाड आहे, हे बघा किती ब्रँचेस आलेले आहे याला. क्वालिटी पण बघा खूप छान आहे झाडांची. तर आपण याला आता एक फवारणी करणार आहे. पूर्ण sct Vaidik आहे. आपण याला एस एस एमचा एक डोस दिलेला आहे, त्यानंतर आर एन पी एच कृषी अमृतसुद्धा दिलेलं आहे. दोन डोस झालेले आहे याचे. तर ह्याशी कुठे फुलं पण लागत आहे, बघू शकता तुम्ही, कळ्या लागत आहे, अशी फुलं लागत आहे. तर आता आपण एक फवारणी करणार आहे. तर फवारणीमध्ये काय काय वापरायचं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे सुपर फ्रूट चार्जर आणि वॉटर चार्जर. तर फ्रूट चार्जर जे येतं आपण एक लिटर पाण्यासाठी दहा एम एलचे प्रमाण घेणार आहे आणि वॉटर चार्जरचे झिरो पॉईंट तीन एम एल पंधरा एका लिटर पाण्यासाठी. आणि त्यामध्ये त्यामध्ये अजून आपण लिप चार्जर बघू शकता तुम्ही, लिप चार्जर आपण हे चोवीस तासाआधी फ्रूट चार्जरमध्ये भिजू घातलेलं होतं, ते चांगलं गाळून घेतलेलं आहे आपण. तर ते लिप चार्जर आपण पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस ग्रॅम घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फ्रूट चार्जर टाकलं होतं आपण शंभर शंभर एम एल असं मिक्स केलेलं आहे आणि ते बरोबर मापाने मोजून आपण पंपाच्या सहाय्याने फवारणी करणार आहे. तर असे जबरदस्त रिझल्ट येतात याचे. आणि यामध्ये आपण अमृतजलचं पाणी पाण्याचा वापर करणार आहे. अमृतजल अमृतजलचं हे बहात्तर तासाच्या आधीचं पाणी आहे. तर साधं पाणी न वापरता आपण पाणी अमृतजलचं पाणी वापरणार आहे यामध्ये आणि अशी फवारणी करणार आहे. पहिले पण फवारणी, आता एक पण फवारणी केली नाही अजून याला. हा प्लॉट आता जवळपास फेब्रुवारी एक फेब्रुवारीचा प्लॉट आहे. तर आता जवळपास चार महिने कंप्लीट झालेले आहे, होत आहे. खूप छान असा प्लॉट आहे. sct Vaidik खूप चांगले प्रोडक्ट असतात आणि चांगला असा रिझल्ट मिळतो. तर सर्व शेतकऱ्यांनी वापरावे. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.